नमस्कार मित्रांनो, जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा लोकोत्सव म्हणजे लोकसभा निवडणूक 2024 याचे निकाल आता जवळपास हाती आलेले आहे. परंतु या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या समाजमनावरती खूप वेगवेगळे परिणाम होत असतात आणि असाच सगळ्यात चर्चेचा मतदारसंघ ठरला तो म्हणजे बीड मतदारसंघ. या बीडच्या मतदारसंघामध्ये जातीय समीकरणं निवडल्या गेली. विकासाच्या मुद्द्यावरून जातीय मुद्द्यांवरती ही निवडणूक लढल्या गेली. कुठेतरी संघर्ष निर्माण केला गेला आणि त्याचे परिणाम आता हळूहळू दिसायला लागलेले होते आणि त्यातच आता बीडचा निकाल येणार आहे. खरं तर बीडमध्ये बजरंग सोनवणे निवडून येत आहेत की पंकजा मुंडे निवडून येत आहे हा विषय आता आपल्यासाठी संपलेला आहे. खरं तर जनतेने, समाजाने एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की राजकारण हे फक्त राजकारणापुरतं बघितलं जावं. लोकसभा निवडणूक होती, आपण गेलो, मतदान केलं, तिथे आता आपलं काम झालेलं आहे. परंतु आता या राजकीय लोकांसाठी, या उमेदवारांसाठी किंवा वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या झेंड्यासाठी आपण आपली माथी भडकावून घेणं योग्य नाही आहे. खरं तर निवडणूक म्हटली की कोणाचा तरी जय आणि पराजय हा होणारच आहे. आता ही निवडणूक जातीवर म्हटली की कुठल्या तरी समाजाचा जय आणि कुठल्या तरी समाजाचा पराजय देखील होणारच आहे. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये आपण एक महत्त्वाचं लक्षात घ्यायला हवं की हे नेते आपापल्या घरांमध्ये शांत झोपणार आहे. हे निवडून आले काय किंवा नाही आले काय, यांच्या पिढ्यानपिढ्या बसून खातील एवढी संपत्ती यांनी कमावलेली आहे. परंतु वाड्या वस्त्यांवरती, तांड्यांवरती राहणारे आपण जर एकमेकांची माथी भडकावून जर डोकी फोडायला लागलो तर नुकसान हे आपलंच होणार आहे. खरं तर आपल्या घरामध्ये एखादी चांगली किंवा वाईट गोष्ट झाली तर आपण या लोकांना बोलवतो, यांना मोठेपणा देतो, परंतु तुमच्या अडचणीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा धावून येणारा हा तुमचा शेजारचा असतो. कुठलाही राजकीय नेता रात्री 2 वाजेला तुमच्यासाठी पळत येणार नाहीये, तो तुमचा शेजारचा असणार आहे. म्हणूनच मित्रांनो, आपली जी सामाजिक वीण तयार झालेली आहे, आपण एका वाडीवरती, वस्त्यावरती, गावावरती, तांड्यावरती राहत असताना आपले एकमेकांसोबतचे जे संबंध जुळलेले आहेत ते जपा. राजकारणाच्या नादी लागून एकमेकांना शिवीगाळ करू नका. राजकारण्यांच्या नादी लागून आता एकमेकांना भडकवू नका आणि एकमेकांची डोकी फोडू नका. खरं तर बीडच्या निवडणुकीचा निकाल काय येईल तो येईल, परंतु खुद्द शरद पवारांनी ट्विट करून पोलीस महासंचालकांना असं सांगितलं आहे की बीडवरती नजर ठेवा, बीडमध्ये गोंधळ होऊ शकतो. जर खरंच असं झालं तर राजकीय लोकांची घरं शाबूत राहतील आणि त्यांची घरं जर जळाली तर त्यांच्यासाठी जीवाच्या आकांताने ओरडणारे कित्येक लोक तुम्हाला दिसतील.
परंतु मित्रांनो, तुमचं घर जळाल्यानंतर कुणीही विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करणार नाही. तुमची घरं जळाल्यानंतर कोणीही तुम्हाला मदतीला धावून येणार नाहीये. आणि तुमची मुलं बाळं जेव्हा या धोक्याच्या घंटेमध्ये असतील तेव्हा कुणीही तुमच्यासाठी जीव ओवाळून टाकणार नाही आहे. आपल्यासाठी जीव ओवाळणारे हे आपले गावकरी असतात. आपल्यासाठी जीव ओवाळणारे हे आपल्या वाड्या वस्त्यांवरचे असतात. ते विविध जाती धर्माचे जरी असले तरी आपल्या चांगल्या वाईट सगळ्या प्रसंगामध्ये आपल्या खांद्याला खांदा लावून उभे असतात, आपल्याला साथ देतात आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये यांचं महत्त्व अगदी ऑक्सिजनप्रमाणे आहे. कुठल्याही जातीच्या लोकांशी भांडण करून, वादविवाद घालून, त्याच्या दुकानावर न जाऊन किंवा इतर गोष्टी करून आपल्याला काहीही भेटणार नाहीये. या सगळ्या गोष्टींचा पोलरायझेशन होऊन फायदा घेतात ते राजकीय लोक. उमेदवार कुठल्या तरी पक्षाचा येणार आहे आणि कुठल्या तरी पक्षाचा पराजित होणार आहे. या सीट्सच्या मदतीने ते त्यांचा नेता निवडणार आहे, त्यांचा पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री निवडतील. परंतु आपलं काय? आपलं मात्र रोजचं जगणं तेच असणार आहे. कोणता तरी एखादा नेता निवडून आला म्हणून तुमच्या हातातली शेती सुटून तुम्ही काही एखाद्या चांगल्या जॉबला लागणार नाहीये लगेचच. त्याच्यामुळे आपल्यासाठी आपलं आयुष्य महत्त्वाचं आहे, आपलं शिक्षण महत्त्वाचं आहे, आपलं करिअर महत्त्वाचं आहे, आपलं कुटुंब महत्त्वाचं आहे. या सगळ्यांच्या नादी लागून एकमेकांची डोकी फोडून आपल्या कुटुंबाला असुरक्षित करू नका. जाता जाता एकच सांगेल मित्रांनो, आपल्या गावात वाड्या वस्त्यांमध्ये भांडू नका, शांतता राखा आणि एकमेकांसोबत सलोखा जपा. राजकारण आता संपलेलं आहे. हे राजकीय नेते आता त्यांचे त्यांचे मोकळे झालेले आहे. आता यांचे चेहरे बघायला सुद्धा आपल्याला खूप काळ लागणार आहे, परंतु आपण मात्र रोज एकमेकांना भेटणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर नक्की सगळ्या तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि राजकारणामध्ये जात जरी आली असेल तरी आपल्यामध्ये जात आणि राजकारण आणू नका. धन्यवाद.